राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघाचे खामकर यांना पदाधिकाऱ्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव. राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ, नवी दिल्ली यांच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीतील कोल्हापूर जिल्हाध्यक्ष माननीय संतोष नाना खामकर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी संघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय संदीपजी लोंढे यांनी फोनद्वारे शुभेच्छा देत माननीय खामकर यांच्या कार्याची प्रशंसा केली व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय दीपक ढवळे, प्रदेश सल्लागार माननीय अण्णा शिंदे, प्रदेश संघटक माननीय राहुल मोरे, सांगली जिल्हाध्यक्ष माननीय संदीप वायदंडे, सांगली जिल्हा विधी सल्लागार ॲडव्होकेट माननीय बाळासाहेब वाघमोडे तसेच शिरोळ तालुका अध्यक्ष माननीय निसार इनामदार उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी पुष्पगुच्छ देत व केक कापून माननीय संतोष नाना खामकर यांचे अभिनंदन केले. यावेळी उपस्थितांनी त्यांना पुढील आयुष्यात मोठे सामाजिक कार्य करण्यासाठी शुभेच्छा दिल्या.